बावधन येथील TSSM आणि JSPM या दोन्ही शिक्षण संकुलांच्या वतीनं जागतिक लोकसंख्या दिनाचं औचित्य साधून राष्ट्रीय सेवा योजना आणि महिला तक्रार कक्ष यांच्या संयुक्त विद्यमानं महिला आरोग्य आणि सुरक्षा या विषयावर कार्यशाळा घेण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये 300 महिला आणि विद्यार्थिनी यांनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महिलांच्या आरोग्याबाबत जागृती निर्माण व्हावी आणि मुख आणि स्तनाच्या कर्करोगाबाबत योग्य वेळी लसीकरण केलं पाहिजे, तसेच त्यामुळं कशा पद्धतीनं कर्करोगावर नियंत्रण मिळू शकतं ही माहिती आपल्याला व्याख्यानातून बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि तज्ज्ञ डॉक्टर अविनाश भोसले यांनी आपल्या वेगवेगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून महिलांना माहिती दिली. तसेच आरोग्यविषयक सवयींचं महत्त्वही सांगितलंय. त्याचबरोबर प्रश्नोत्तराच्या तासामध्ये महिला आणि विद्यार्थिनींची वेगवेगळ्या समस्यावर संवादही साधलाय. सदरील उपक्रम संस्थेचे संस्थापक महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत आणि TSSM चे सचिव गिरिराज सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलाय. यावेळी संस्थेचे संचालक डॉक्टर वसंत बुगडे, महाविद्यालयाचे प्राचार्य doctor RS Pawar, academic dean doctor R Rashmi यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्यांनी केलंय, तर सूत्रसंचालन सरिता नागरे यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राध्यापक अक्षय आवटी, प्राध्यापक अपर्णा चव्हाण, पूनम जाधवर, प्राध्यापक वर्षा पाटील, अमृता सावरगाव यांनी विशेष परिश्रम घेतलाय. त्याचबरोबर चांदणी चौकातील ग्रासिकोफ या क्लिनिकचे देखील मोलाचं सहकार्य लाभलंय. Ramesh Kumbhar, zoom on news, Pune.